नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा, कापूस, तूर या पिकाचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग बघूया बाजारभाव. सर्वप्रथम आपण कांदा या पिकाचे बाजारभाव बघूया. दौंड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर होता दोन हजार शंभर रुपये, किमान दर सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती भुसावळला सर्वात जास्त दर होता पंधराशे रुपये, किमान दर होता बाराशे रुपये आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमाल दर म्हणजे सर्वात जास्त दर तेवीसशे रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणेला दोन हजार सहाशे रुपये सर्वात जास्त दर होता आणि सर्वसाधारण दर अठराशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती खडकी पुणे सर्वात जास्त दर सत्तावीसशे रुपये, किमान दर दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुणे पिंपरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर होता पंधराशे आणि किमान दर होता पंधराशे. पुणे मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर होता पंधराशे आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. हे होते कांद्याचे आजचे बाजारभाव. आता आपण दुसऱ्या पिकाचे बाजारभाव काही वेळामध्ये बघूया. चला तर आता सोयाबीनचे भाव बघूया. सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर चार हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर सर्वात जास्त दर चार हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे त्र्याण्णव रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती जळकोट सर्वात जास्त दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये आणि किमान दर चार हजार सहाशे रुपये. पांढऱ्या जातीचा सोयाबीन. आता आपण तूर या पिकाचे बाजारभाव बघूया. सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे वीस रुपये सर्वात जास्त दर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर सर्वात जास्त दर आठ हजार आठशे छप्पन रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड सर्वात जास्त दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. कृषी उत्पन्न समिती जळकोट सर्वात जास्त दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे सातशे पन्नास.